Thank you. महापालिकेत एमआयएमच्या गटनेता निवडीत पक्षाचे प्रमुख खासदार असोदुद्दीन ओवेसी यांनी लक्ष घातलेले असून पक्षाचा गटनेता निवड असो व विविध निर्णयांबाबत पक्षाचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांना माहिती कळवावी असे पत्र महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना पाठवले या पार्श्वभूमीवर पक्षाच्या आठ नगरसेवकांनी गुरुवारी सायंकाळी गुरुवारी सायंकाळी नगरसचिव प्रवीण दंतकाळे यांची भेट घेतली महापालिका निवडणुकीचा निकाल राजपत्रात प्रसिद्ध झाल्यानं गट नेता निवडी चा नंतर विभागीय आयुक्तांनी विजयी राजकीय पक्षांच्या प्रमुखांना गटनेता निवडीबाबत पत्र देण्याचे आदेश दिले होते त्यानुसार नगर सचिव प्रवीण दंतकाळे यांनी एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांना गटनेता निवडीचे पत्र दिले परंतु शौकत पठान यांच्या निवडीवर पक्षातील काही नेत्यांचा आक्षेप आहे निवडणूक निकालानंतर पक्षाचे विविध प्रभागातील वादांना तोंड फुटलेले असून त्यामुळे पक्षाचे जिल्हा निरीक्षक अनवर सादात यांनी राष्ट्रीय अध्यक्ष असुदुद्दीन ओवेसी आणि प्रदेशाध्यक्ष इम्तियाज यांना यांना प्रकरणात प्रकरणात या हस्तक्षेप करण्याची विनंती केली त्यानुसार पक्षाच्या कार्यालयातून महानगरपालिका आयुक्तांना निवडीबाबत एक मेल पाठवण्यात आला यामध्ये एम आय सोबत पत्र व्यवहार हा थेट पक्ष कार्यालयासोबत व्हावा नगरसेवकांना विश्वासात घेऊन निर्णय व्हावा अशी विनंती करण्यात आली